तिकडे जा ना. दादू आला. काय आणलं दादू?
चॉकलेट.
कोणाला आणलं?
अजून एक चॉकलेट आहे.
आल्याला चॉकलेट खाते दोघं पण. कसा गेला दिवस स्कूलचा? हां, रिझल्ट कधी आहे? चल ते सॉक्स काढ, चल हातपाय धुजा, चल चल धू, चल हातपाय बंद काढते सगळं सॉक्स वगैरे काढ लवकर. किती वाजले? 7 वाजून 9 मिनिट झालेत. हां, एवढा वेळ काय खेळत होतास?
टीव्ही बघत होतो.
कुणाकडे?
टीव्ही.
आणि तुझा मित्र कुठे?
Karate class.
कधी गेला?
5 वाजता.
मग घरी नाही यायचं तू गेल्यानंतर? एवढा वेळ टीव्ही बघायची असते दुसऱ्यांच्यात? नाही ना?
न्यूज बघत होतो, न्यूज.
काय?
न्यूज बघत होतो.
पण काय गरज आहे? मी म्हणते यायचं ना. मी विचार करते तू खेळत आहेस, यायचं ना घरी. अभ्यास नाही आहे? असं नको करत जाऊ. मी सारखं सारखं तुला नाही सांगणार. हां, दरवाजा नीट बंद केलास? खेळून झाला की आपल्या आपल्या घरी यायचं, जरा अभ्यास करायचा. 7 वाजले तरी पण तू असं दुसऱ्यांच्यात जाऊन बसलायस. किती वाजता घरातून गेलास खेळायला? जा आता स्वच्छ हातपाय धू आणि अभ्यासाला बस. ए मन्या उठ. ए मन्नू,
मम्मा काय अभ्यास आहे?
मन्नू.
माझं बॅडमिंटन तिथंच राहिलं.
कुठं राहिलं?
तिथं.
कुठं?
तिथं.
तिथं म्हणजे कुठं?
जिथं मी बॅडमिंटन खेळत होतो.
कुठे खेळत होतास?
तिथं.
मग तिथं ठेवण्याची जागा आहे ती रस्त्यावरती ठेवलास?
रस्त्यावरती नाही.
मग आपल्या आपल्या वस्तू आणायच्या ना जबाबदारीनं. असं का करतोस? किती वेळा सांगायचं आणि ओरडायचं सारखं सारखं. जरा पण तुला शिस्त नाही राहिलेली. मला ओरडायचं नाही आहे तुला सारखं सारखं, पण तू ओरडायला मला भाग पाडत आहेस. मी काय सांगितलं? आपल्या वस्तू सगळ्या जबाबदारीने वापरायच्या. जा आता कपडे आता परत घाल ड्रेस आणि घेऊन ये जा, जा जिकडे ठेवलंस तिथं. तिथनं घेऊन ये ती तुझी तुझी वस्तू.
राग आला तुझा.
त्यापेक्षा तर तू मोठी चूक आहे माझं.
काय? काय चूक? काय काय बोल.
की तू माझ्या प्लेसवर बसू नाही देतेस.
कुठे तुझी प्लेस?
तुझ्या प्लेसवर.
आता माझ्या प्लेसवर माझ्या मांडीवर बसणार आहेस?
मग इथं जागाच आहे की.
समोर बस ना, समोर बसू शकतोस. आणि तो टॉवेल असं टाकायचा हातपाय पुसून झाल्यानंतर.
नाही.
जा ठेव जा. ते ठेवायच्या अगोदर, टॉवेल ठेवायच्या अगोदर इकडे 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 बघ.
काय?
आज तू बरोबर वागलास मम्माशी?
नाही.
मग काय चुकीचं वागलास ते सांग.
तिथे काड्या घातल्या.
कसला काढा?
लाकडाच्या.
मम्माने काय सांगितलेलं खेळायला जायच्या आधी? तसलं काहीतरी लावायचं नाही ड्रेसमध्ये. काट्या काड्या घाण वस्तू घ्यायच्या नाहीत खेळायला. ते मी काय बोलते, चुकून लागलं म्हणजे पाठीमध्ये ते काल मेटलचं लावलेलंस. असले काहीतरी खेळ खेळत जाऊ नका ना, जेणेकरून काहीतरी लागेल.
ते मेटलचं नव्हतं ते मेटल.
बरं ते मेटलचं नव्हतं, पण ते काड्या वगैरे कोण घालते ड्रेसमध्ये? पाठीला लागली म्हणजे ती काडी. काय खेळत होतास? कोणता खेळ होता तो असला?
बॅडमिंटन.
तुझ्या मित्राने काय घातलं होतं ते बॅडमिंटन घातलं होतं शर्टमध्ये आणि तू खराट्याच्या काट्या घातल्या होत्यास. हा कसला खेळ असला काय आहे?
त्याला पण खराडाच्या खाटा घातला होता.
ही कसला असला खेळ खेळताय? जरा चांगले खेळ खेळायचे ना. काठी घुसली म्हणजे पाटीत. आणि बरं हे सगळं झालं, मी बघितलं इथनं खिडकीतनं, आणि मम्माला काय म्हणतोयस नाही काही नाही घातलं. म्हणजे मम्माशी आज तू खोटं बोललास. काय पनिशमेंट द्यायची आता तुला?
स्कूलच्या असं काळ पकडून घर असं स्कूलच्या सारखं.
मग परत आणि चूक करणार तू ही? परत खोटं बोलणार मम्माशी?
नाही करणार. बिलकुल पण नाही.
चांगलं आहे का खोटं बोलणं मम्माशी? बोलशील परत खोटं? सॉरी पण बोलला नाहीस अजून.
11 वेळा सॉरी बोलतो. Sorry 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 sorry
Prishu, तोंडात नको घालू ते.
सॉरी. झालं बोलून.
नुसतं सॉरी बोलून काम नाही चालणार.
मग
मम्माशी कधीच खोटं बोलायचं नसते, समजलास? जे काय असेल ते खरं बोलायचं असते.
ठीक आहे.
लक्षात ठेव ही गोष्ट. आणि आता थोडा अभ्यास करायला घेऊन ये जा बुक. काय शिकवलं बघूया मॅथमॅटिक्सचं.
मॅथमॅटिक्सला दाखव.
खेळायचं पण अभ्यास पण करायचा. हा हा दुपारी किती वाजता गेला होतास रे? इकडे इकडे इकडे. 4 वाजता गेला होता खेळायला आणि आता वाजले 7 वाजून 9 मिनिटांनी घरात आलाय. 3 तास खेळत आहे. स्कूलमधनं आल्यापासनं आला, जेवला, ते खेळायला गेला आणि ते आत्ताच घरात आला 7 वाजून 9 मिनिटांनंतर. असं नाही करायचं उद्यापासून. तेवढंच खेळायचं, मम्माने बोलवल्यानंतर घरात यायचं, थोडा अभ्यास करायचा, जेवायचं आणि झोपायचं. कळलं? जा. डिसिप्लिन पाहिजे ना काहीतरी.
मी पण.
कुठली तू काय आणते? इकडे ये प्रिशू.
कपडे.
कोणाचा केस कापला?
दादा कपडे.
दादू केस कापलास प्रिशूचा?
नाही, मी तर खेळत होतो ना बेरंदाच्या घरी.
काल म्हणते ती, काल दादूने माझा केस कापलाय म्हणायला लागली.
नाही, मी नाही कापलेला रे. काय पण सांगतो ती खोटं.
काय झालं आज?
थांब, ते तुला बुक मध्येच कळेल. नाही कापली मी.
होते
हे झालं.
ती काय बोलते लक्ष दे तिच्याकडे.
सॉरी. हे झालं. इथे पण बघ.
ठीक आहे, अभ्यास करूया थोडा वेळ आपण.
Crayons.
हे काय?
Crayons.
हे काय?
Crayon.
हे काय?
Crayon.
हे काय?
Sky blue.
हे काय?
Eraser.
हे काय?
Eraser.
हे काय?
अर्शू, खा आणि झोप रे, लवकर उठ. प्रिशू काय खाते? मासा मासा मासा. 11 वाजून 6 मिनिटांनी मी चारवते प्रिशूला मासा, कारण सुधीर आले 10 वाजता, त्याच्यानंतर मग मी मासा फ्राय केलाय.
त्याला उठव रे.
अरसू उठणार रे बाबा. आहे मासा कुरकुरीत तळलाय.
उठ ना रे लवकर.
अरसू उठ रे, जेव आणि झोप. 12 वाजून 39 मिनिट झालेले आहेत. प्रिशू झोपत नाही आहे. मला तर खूप झोप आली आहे. कधी झोपायचं परत आणि उद्या सकाळी उठायचं आहे. हाऊस हेल्पर माझी येईल सकाळ सकाळी 7:30 वाजता, त्यामुळे झोपता पण येणार नाही जास्त वेळ. भांडी वगैरे पण गोळा करायचे आहेत. खूप कंटाळा आला मला, आता पेंग यायला लागला अक्षरशः. कधी झोपायचा विचार करते. असं जेवायला वेळ झाला की सगळ्याच गोष्टी पुढे लेट होतात. इकडे हा झोपलाय गाढ एकदम. उद्या सुट्टी आहे स्कूलला, त्यामुळे एक बरं आहे, टेन्शन नाही आहे. मॅडम तुम्ही पण झोपा आता.